शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना एक सूचना आहे. 14 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवार कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमधील तरकारी मार्केट बंद राहणार आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. 12 ऑगस्ट 2025 भाजीपाला बाजारभाव, फ्लावर, बीट, मका, कोबी बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकीचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. कोबीच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले, परंतु बीट बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. मकेच्या आवकेचा विचार केला तर मकेची आवक, हलक्या मकेची आवक मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळते. सुपर मका मार्केटमध्ये कमी येतात. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. मी सांगतो तुम्हाला. कोबी 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो कोबी, 6 रुपये किलो. बीट 45 रुपये 10 किलो, 45 रुपये 10 किलो बीट. कोबी 35 रुपये 10 किलो, 35 रुपये 10 किलो कोबी, ग्रीन वायझर व्हरायटी 35 रुपये 10 किलो. कोबी 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो कोबी, 4 रुपये किलो. कॅरी बॅग वक्कले मोठी साईज आहे. कोबी 45 रुपये 10 किलो, 45 रुपये 10 किलो कोबी, मोठी साईज आहे. कोबी 90 रुपये 10 किलो, लहान साईज आहे, नारळ गड्डा आहे, 500-600 ग्राम साईज आहे, 90 रुपये 10 किलो. हे काय मांडले किलो? ओ विजय शेठ, हे काय मांडले? कोबी 60 रुपये 10 किलो, लहान साईज कोबी आहे, 60 रुपये 10 किलो झाले, पाला जास्त आहे. कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी, मीडियम साईज आहे.
मका 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो मका, गोल्डन मका आहे. मका 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो मका.
जोडीदार आहे तुमचा व्हिडिओ.
मका 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो मका. KGN मार्का आहे, 100 रुपये 10 किलो. मका 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो मका, 7 रुपये किलो. मका 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो मका, 9 रुपये किलो. मक्यामध्ये सुपर VIP मका असतील तर 120 ते 130 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP मक्याचे बाजारभाव निघतात.
हो ना, काय भाव झाला वक्कल?
12 ऑगस्ट 2025 मंगळवार, बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटच्या आवकेत आज वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभाव स्थिरच राहिले असल्याचे पाहायला मिळतात. आज सुपर VIP bit असेल तर एक अर्ध वक्कल 250 रुपये झाल्याचे पाहायला मिळते. एखादच वक्कल कुठंतरी 150 रुपये झाल्याचे पाहायला मिळतात. बाकी बीट 180, 200, 210 रुपये 10 किलो या दरम्यान झाल्याचे पाहायला मिळतात. 150, 160 रुपये देखील बीटच्या बाजारभाव पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 100, 120, 130 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर 120, 130, 140, 150 रुपये 10 किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. बुगी बीट, बदला बीट 40, 50, 60 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. गोळा बीट ओव्हर साईज बीट 161 रुपये 10 किलो, 161 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट झाले 180. गोळा बीट 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 161 रुपये 10 किलो, 161 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट मीडियम साईज आहे, 110 रुपये 10 किलो झाले मीडियम साईज. बीट 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो झाले बीट.
बीट 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो बीट. बीट 136 रुपये 10 किलो, 136 रुपये 10 किलो बीट, गोळा बीट आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. 12 ऑगस्ट 2025 फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक घटल्याचेच पाहायला मिळते. आवक घटून आज बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. सुपर VIP flower असेल तर 250 ते 270 रुपयापर्यंत सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे मार्केटमध्ये पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 200 ते 220 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 150, 160, 170 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरचे आवक घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. धन्यवाद. फ्लावर 180 रुपये 10 किलो. फ्लावर 180 रुपये 10 किलो. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी. फ्लावर 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो टिकवाल वक्कल आहे. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 220 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 230 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी आहे, 230 रुपये 10 किलो. फ्लावर 260 रुपये 10 किलो, 4 पिशवीचं वक्कल आहे, 260 रुपये झाले 10 किलो. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 220 रुपये. फ्लावर 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 170 रुपये 10 किलो, 170 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 121 रुपये 10 किलो, हलका वक्कल 121 रुपये 10 किलो. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 251 रुपये 10 किलो फ्लावर, सुपर फ्लावर आहे. फ्लावर 270 रुपये 10 किलो, 270 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 251. किती जोडा आहे भाऊ ना?
दुसरा.
पहिला काय भाव गेलता?
पहिलं इथंच गेलं तर 100 रुपये.
बाजार वाढल्यात कालपासून. 251 रुपये.